अरे ऐका कुणी इकडे.
बोला की सर.
एक हांडी Biryani आण.
ओ सर, अहो बस करा की, सहा सात हंड्या झाल्या की, आज का करायला? सगळे गेलेत बघा, सामसूम झालंय नुसतं. तुमच्यामुळं मालकानं अडकून ठेवलंय मला. अहो बस करा की हो, खाल्ले की सात आठ भोगणे.
अरे डोकं खाऊ नको वागा, तू जा लवकर एक हांडी घेऊन ये. मला आता ते पोत भरल्याशिवाय मला सुधरत नाही.
अहो पोत तुमचं गोदाम भरलंय, उठा बरं.
अरे हांडीनं तोंड फोडेन, जा लवकर एक हांडी घेऊन ये.
अहो नाही हो, भोगणे फिगणे धुवून ठेवले चक.
अरे ते सांगू नको मला बहाणे, जा लवकर हांडी घेऊन ये एक.
थांबा, तुम्हाला आणून दाखवतो, असा विश्वास वाटणार नाही, थांबा.
आण रे बाबा लवकर.
अरे बापरे, मालकानं बी भांडे जड बंड्या ठेवलेत. ओ हे बघा, काय हाय का?
शिकुरीवानी तोंडाच्या, मला Biryani आण, नाही तो तुझं निस्त्या हांडीनं तोंड फोडीन, गाडग्यावानी तोंडाच्या.
अहो संपली आता, मी कुठून आणू? वस्तात बी गेला झोपायला. माझी सुट्टी व्हायचा टाइम झालाय. 11 11 म्हणत 12 वाजलेत. ओ उठा हो, तुमच्या पाया पडतो माय शपथ. 12 वाजले, रस्त्याने जाताना कुत्रे भुकतात. तुम्ही उठा बरं. उद्या तुम्ही या, तुम्हाला 5 हंड्या Biryani खाऊ घालतो. उठा बरं पहिले, तुमच्या पाया पडतो मी.
उद्या जर मला Biryani भेटली नाही तर गाडग्यावनी तोंड सुजवून काळ भोर करीन काय.
उठा हो मालक. अयो.
खाऊ घालणं होत नाही तर कशाला बोलविताव रे? उद्या तुला सांगायलोय, 5 हांडी Biryani दिल्याशिवाय तुझ्या ह्या मालकाचं बिर्याणीचं भगुन देत नाही. जा सांग त्याला.
ओ नाही ओ मालक मारल की. ओ ओ अण्णा ऐका हो, घेऊन जाऊ नका.
अरे चाल.
अहो 10,000 भोगणं आहे ते मालक माझ्या पगारीतून कट करल. तुमच्या पाया पडतो हो, ऐका, जाऊ नका भोगणं घेऊन. भोगणं द्या, द्या भोगणं, सोडा.
5 हांडी खाऊ घालतोस का?
हो हो हो, खाऊ घालतो.
हा
मायला चांगलं बकऱ्याची कंदुऱ्या झोडपत होत, ह्या बिर्याणीच्या नादाला कस का लागलंय की.
उद्या येलोय, हांड्या तयार ठेव, नाही तर भगुन्यात घालून मारीन.